नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. वाली वध नव्हे, धर्माचे पालन. सुग्रीव म्हणाला, त्याला बाहेर काढण्याची युक्ती फार सोपी आहे. वालीला कोणी आव्हान दिलेले चालत नाही, त्याला ते सहन होत नाही. मी जातो आणि दारावरती आव्हान देतो, जरा शिवीगाळ करतो, मला खात्री आहे तो लगेच बाहेर येईल. त्यानुसार सुग्रीव गेला. किष्किंधेच्या प्रवेशद्वारापाशी जाऊन वालीला अदवा तदवा बोलू लागला. युद्धासाठी बाहेर ये म्हणून आव्हान देऊ लागला. ही बातमी वालीला कळली. तो चिडला, निघाला. वालीची पत्नी तारा अत्यंत चलाख आहे. शक्तीने वाली तसा आडदांड आणि श्रेष्ठ, पण युक्तीने तारा श्रेष्ठ. तारा म्हणाली, नाथ, ज्या अर्थी सुग्रीव दारावरती येऊन आव्हान देतोय त्या अर्थी आपण सावधान असायला हवं. तुमच्या एका तडाख्याने अर्धमेला झालेला तो तुम्हाला ज्या अर्थी आव्हान देतोय त्याचा सरळ सरळ अर्थ राजनीतीप्रमाणे असा आहे की त्याचा बोलविता धनी दुसरा आहे, त्याच्या बळावर हा उड्या मारतोय. या ठिकाणी तारेने वालीला काही गोष्टी सांगितल्या. ह्यावरून लक्षात येते की तारा किती चलाख आहे. तारा म्हणाली, नाथ, तुम्हाला ठाऊक नाही, माझ्याकडे महत्त्वाची बातमी आली आहे. अयोध्येचे दोन राजकुमार काही दिवसापासून ऋष्यमुख पर्वतावर निवास करून आहेत. म्हणजे या दोन राजकुमारांचे सुग्रीवाशी सख्य झाले. हे दोन्ही राजकुमार धनुर्धारी असून युद्धामध्ये अत्यंत तरबेज आहेत. मला असं वाटतंय की त्यांनी आपापसात काहीतरी ठरवलं असावं, म्हणून तुम्हाला विनंती करते, तुम्ही बाहेर जाऊ नका. वाली म्हणतो कसा, तारे बाजूला हो, मला नाट लावू नकोस. वालीने तारेचे ऐकले नाही. या गोष्टीचा पश्चात्ताप नंतर मरताना वालीने व्यक्त केला. तारे, मी जर तुझे ऐकत गेलो असतो तर नेहमीच जिंकलो असतो. वालीने तारेजवळ कबूल केले. तारा इतकी हुशार आहे की तिच्याकडे सगळ्या बातम्या आहेत. अखेर वाली बाहेर आला आणि सुग्रीवाशी युद्ध सुरू झाले. भगवान झाडामागून केव्हा बाण सोडतील याचा सुग्रीव वाट बघत असतो. वालीने दोन चार तडाखे सुग्रीव काही सोसू शकला नाही, पळत सुटला. वालीने अर्थात त्याचा पाठलाग केला नाही, कारण वालीला ठाऊक होते की याचा पाठलाग करण्यात अर्थ नाही, हा पळण्यात तरबेज आहे. सुग्रीव जीव मुठीत घेऊन धावत धावत ऋष्यमुख पर्वतावर पोचला. तो अतिशय घाबरलेला होता. भगवान राम त्यांच्याजवळ जाऊन पोचले तेव्हा तो चिडून म्हणाला, तुम्ही मला वालीचे हस्तक वाटतात. मैत्रीचे नाव पुढे करून तुम्ही मला ठार मारण्याची अशी योजना केली आहे की काय? तुम्ही वालीवर बाण का नाही सोडलात? मी मेलो असतो तर. बिचाऱ्या सुग्रीवाचे सगळे अंग दुखत होते. भगवंत म्हणाले, सुग्रीवा, बोलणी करताना एक गोष्ट विचारायची विसरलो, त्यामुळे माझा भ्रम व्हायला लागला. वाली कसा दिसतो हे विचारलं नव्हतं. जेव्हा वाली किष्किंधेच्या बाहेर आला तेव्हा माझ्या लक्षात आले, तुम्ही दोघे भाऊ अगदी सारखे दिसता. योगायोग असे की तुझे आणि त्याच्या अंगावरचे कपडेही सारखे होते. त्यामुळे मला भीती वाटायला लागली. मी सोडलेला बाण वालीऐवजी तुलाच लागला की काय?
असं घडणं शक्य होतं म्हणून मी बाण सोडला नाही. सुग्रीवाला भगवंतांचे म्हणणे पटले. भगवंतांनी त्यांना विशिष्ट प्रकारची वस्त्रे परिधान करून पुन्हा आव्हान द्यायला सांगितले. सुग्रीव म्हणाला, प्रभू, आता दोन चार दिवस जरा मालिश केल्याशिवाय मला जाता येणार नाही, कारण मी खूप मार खाल्लाय. दोन चार दिवसांनी सुग्रीव पुन्हा निघाला. वालीला पुन्हा आव्हान दिले. आज मात्र तारा वालीचे पाय धरून धरून पुन्हा पुन्हा सांगते, नाथ, युद्धाला जाऊ नका. तुमच्याकडून मार खाऊन परत गेलेला सुग्रीव परत तुम्हाला आव्हान देतो, याचा अर्थ त्याने नक्की काहीतरी योजना बनवली आहे. राजनीतीतल्या या साध्या गोष्टी आहेत. मनुष्याच्या जीवनामध्ये कधीकधी फाजील आत्मविश्वास त्याचा नाश करतो. वाली त्याचे प्रत्यंतर आहे. ज्याला असा सा अतिरेकी विश्वास असतो तो कोणत्याही जवळच्या माणसाचे देखील हितकारक बोलणे ऐकायला तयार नसतो. त्याला सारं तुच्छ वाटायला लागतं. उत्तम नेत्याचं हे लक्षण नाही. सकाळपासून तारेला अनेक अपशकुन होतात. तिचे काही एक न ऐकता वाली निघतो. लालनीयो हि ते भ्राता यवीयानेश वानरः तत्र वा सन्निहस्तो वा सर्वथा बंधुरेव ते. असं खरोखरच तारेने वालीला जे ऐकवलंय ते पत्नी आपल्या पतीला कसा योग्य सल्ला द्यावा याचा नमुना आहे. अंगद अजून वयाने लहान आहे, वालीवर अनेक जबाबदारी आहे. ती सांगते, नाथ, ही वेळ युद्धासाठी नाही, तुम्ही फाजील साहस करू नका. अंगद मोठा असता तर गोष्ट निराळी होती. तारा बुद्धिमती होती. युद्ध कसे करायचे ती ती वालीला सांगते, कळते, पण राजकारणही रा तारेला कळते. कधी कधी बायकांची बुद्धी अत्यंत चपल आहे. संपूर्ण महाभारतात माणसाने चकित व्हावे अशी द्रौपदीची बुद्धी आहे. प्रत्येक ठिकाणी तिचा निर्णय बरोबर ठरलेला आहे. तिची बुद्धी इतकी श्रेष्ठ आहे की कुंती मातेने पांडवांना वनामध्ये श्रीकृष्णाबरोबर निरोप पाठवला आहे. कृष्णा, माझ्या पाचही मुलांना सांगा की एकोप्याने राहा, तप करा, दिवस वाया घालवू नका, शक्तीचा संचय करा. एखादी गोष्ट तुम्हाला न कळली तर तुमच्यात वाद घाला, पण द्रौपदी सांगेल तसं वागा. धन्य ती द्रौपदी. कुंती माता अत्यंत परिपक्व सासू आहे. एका सासूने आपल्या मुलांना निरोप पाठवावा की बाबांनो, सुनबाईचे ऐकत जा, त्यातच तुमचे कल्याण आहे. यावरून ती सून कशी असेल याची कल्पना करा. भगवती द्रौपदी महाभारतातील आदर्श स्नुषा आहे. तारेची बुद्धी तशीच आहे. पण वाली आडदांड आहे. पौरुषाची कामे पौरुषाने होतात तर युक्तीची कामे युक्तीने होतात. सगळ्या ठिकाणी नुसत्या युक्तीने काम होत नाही, सगळ्या ठिकाणी फक्त पौरुषाचे काम नाही. म्हणून समर्थ म्हणतात, शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने यत्न होत असे. शक्ती युक्ती जये ठाई तेथे श्रीमंत धावती. जीवन परिपूर्ण करायचे असेल, व्हायचे असेल तर शक्ती आणि युक्ती दोन्ही गोष्टी आवश्यकता आहे. शक्ती आणि युक्ती यांच्या जोडीला भक्ती असेल तर जीवनाची सफलता तेथे आहे. येथे तारा जेव्हा वालीला सोडेना, वालीने एक मुद्दा सांगितला, त्याचा मुद्दा पण बरोबर होता. राम आणि लक्ष्मण हे ऋष्यमुख पर्वतावरती आले.
आणि त्यांचे सख्य सुग्रीवाशी झाले हे सगळं वालीला कळलंय. पण वाली तारेला म्हणतो, तारे, राम बलवान आहे हे ठीक आहे, पण तू मला हे सांग, राम तर धार्मिक आहे, नीतीने चालणार आहे, मग तो मला कशाला मारेल? मी त्याचं काय बिघडवलंय? हे आमच्या भावाभावांचं युद्ध आहे, आमच्या भावांच्या युद्धामध्ये पडायचं त्याला काहीच कारण नाही. आम्ही दोघे भांडू, पण तेवढ्यावरून श्रीराम मला मारेल असं वाटत नाही. एका दृष्टीने वालीचा युक्तिवाद बरोबर आहे. तारेची उपेक्षा करून तो निघाला. आज भगवंतांनी सुग्रीवाला ओळखता यावं म्हणून गळ्यात लक्ष्मणाकरवी गजपुष्पीची माळा घातली. हनुमंतांच्या लक्षात आले की आज सुग्रीवाचा विजय निश्चित आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाच्या अधीश्वराने जेव्हा त्यांच्या गळ्यात माळ टाकली आहे, आता हा विजयी होणार. सुग्रीवाने पुन्हा आव्हान दिल्यानंतर वाली निघाला आणि किष्किंधा नगरीच्या बाहेर आला. सुग्रीवाशी भीषण युद्ध सुरू झाले. सुग्रीवही आज नव्या दमाने आलाय. प्रभूंनी ताडवृक्षाच्या आडोशाला उभं राहून वालीच्या समोरून बाण मारण्याची तयारी केली. भगवंतांनी त्यावेळी उभ्या उभ्या धनुष्यावर प्रत्यंचा जोडली आणि प्रत्यंचा जोडण्याचा एवढा मोठा आवाज झाला की सगळे चमकले आणि भगवान वालीच्या समोर आहेत, पाठीमागून वगैरे मारलेले नाही. प्रभूंनी बाण जोडला. वेगाने तो बाण येऊन वालीच्या वक्षस्थळाचा वेध घेतो आणि वाली जोरात किंचाळतो आणि धरणीवर कोसळतो. खाली कोसळलेला तो वाली आपल्या मुखाने एकच गोष्ट पुन्हा पुन्हा बोलतोय, अरे दुष्ट रामा, तू आहेस कुठे? वालीने भीषण आर्तनाद केलाय. कसा बसा एका हाताने उठण्याचा तो प्रयत्न करत असताना वाली म्हणतो, अरे दुष्ट रामा, तू माझ्या समोर ये, मी काय तुझे वाईट केले होते रे? आमच्या भावाभावांच्या युद्धात तू माझ्यावर आडून असे बाण मारणं योग्य नव्हतं. वालीने भगवंताला समोर बोलवले. भगवंत शांतपणे समोर आले. हा मोठा विचार करण्यासारखा प्रसंग आहे. प्रत्येक रामायणात त्याची भिन्न भिन्न उत्तरे आहेत. वालीने रामांना एकच प्रश्न विचारलाय, तू मला का मारलेस? मी तुझे माझे काय भांडण होते? मारायचे होते तर आडून का मारलेस? वाली वध. रामावरील आक्षेपाचे निरसन. या ठिकाणी वालीने जे प्रश्न रामाला विचारले तेच प्रश्न आजही साहित्यिक विचारतात. पण रामचंद्रांनी दिलेल्या उत्तराने वालीचे समाधान झाले. त्याच्या मनातील रामाबद्दलचे किल्मिष नाहीसे झाले. हे आपण नीट समजावून घेतले पाहिजे. त्यासाठी मूळ वाल्मिकी रामायणातील श्रीराम वाली हा संवाद समजून घेतला पाहिजे. तुलसीदासांनी देखील या प्रश्नाचं उत्तर दिलंय, पण सगळ्यांनाच त्याचं उत्तर पटेल असं नाही. गोस्वामी म्हणतात, अनुज वधू भगिनी सुतनारी, सुनुसठ कन्या समय चारी, इन्हई कुदृष्टी बिलोई जोई, तासु वधे कछु पाप न होई. गोस्वामी वालीला म्हणतात की आपली मुलगी, आपल्या धाकट्या भावाची पत्नी, आपली बहीण, सून ह्या चारही समान असतात, आपल्या धाकट्या मुलीप्रमाणे असतात. यांच्याकडे जो पापबुद्धीने बघतो त्याला जर ठार मारले तर पाप लागत नाही.
गोस्वामींचे म्हणणे जरी खरे असले तरी प्रश्न असा आहे की असा गुन्हा ज्यावेळी घडतो त्या पहिल्यांदा मला त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का, याचा विचार केला पाहिजे. प्रश्न आहे हा माझा अधिकार काय? कल्पना करा की कोणी रस्त्यात मारामारी करून एखाद्याचा खून केला, मला त्याची चीड आली, मी पण त्याचा मुर्दा पाडणं बरोबर आहे का? कायद्यानुसार असं कोणाला करता येतं का? आपल्याला अपराध्याला धरता येतं, त्याला पोलिसात नेता येतं, त्याचा परस्पर काटा नाही काढता येत. हा सरळ नियम आहे, हा जगातला कायदा आहे. जरी मला त्याला दोन दंडुके लगवायचे तरी माझ्या अंगावर पोलिसाचा पोशाख असायला हवा. म्हणजे हस्तक्षेप करण्याचा आधी अधिकार लागतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.